फाटी टाका ना आणखी.
ए, नंगाडा उठा.
फाटी त्याच्या फाट्या होत्या ना आमच्या.
माझी कटली होती ना.
माझी फाटी होती ना, म्हणजे फाट्या झाल्या.
हा, तिचा तीन तीन पानं टाकायची आता. फाटी फाटी.
क्लिअर दिसते ना?
अरे, डुप्लिकेट नोट आहे.
खरी का?
निघराग निघराग. बरं दादा, मला वाटतं ह्याच्या पत्ते खेळण्यावर काय उपाय काढावा बरं? त्याला पैसेच द्यायचे नाहीत. काही बी नाटकं सांगतोय, नेतोय पैसे. तुम्हाला काय सांगावा? ह्याला तर काय बाबा, काही कामच नाही. येऊन जाऊन ते दावे वळायला, कुठं खुरपायला लागलेला आणि कुठं शेळ्या सांभाळायला लागलेला. काहीतरी जीवनामध्ये येऊन ऐश करायला पाहिजे. मला लेकर बाळा जगवायचे बाबा. तू काय मेंढ्यावाल्याचं कुत्र, धरले अंड्यापाशी बी नाही आणि धर मेंढ्यापाशी बी नाही. मला कुत्रा म्हणतो, मी तुझ्या डोसक्यात हो. कुठे गेला तो? कुठं कुठं इथं नाही रे घरात. नदी बघ, मोबाईल फेकून मारेन डोसक्यात, डोसक्यात दोन भागा करून टाकीन. अरे तू काम करीत नाहीस ते नाहीस, कमीत कमी तोंडात गोडी तरी ठेवत जा. तुम्ही मला दत्तक घेतलंय का तुमचा मुलगा आहे ते तरी मला सांगा. मला तुम्ही लईच दोघ जण खोट्यावानी करतात, आडवं चालतात. काय तुमचं म्हणणं आहे मला एकदा सांगा. अरे दत्तक घेतलं असतं तर एखादं चांगलं लेकरू घेतलं असतं. तू कशाला आमच्या हाताने हाड उघडायला? बघा बघा कसा बोलतोय, बघा तुम्हीच बघा. बरं तुझं काय म्हणणं आहे? माझं म्हणणं आहे, श्रावण महिना आलाय, जरा देवाला जाण्याची इच्छा झाली. देवाला जायची इच्छा नाही झाली, फिरायला जायची इच्छा झाली या. बघा बघा दादा, तुम्ही कसा बोलतोय. तुम्ही बसला त्या बाजावर आहे का? त्या बाजावर सुद्धा तेवढे बोळ नाही तेवढे माझ्या काळजावर बोळ. नुसता असा बोलतोय मला. माझ्या बोलू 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 काळजाचं बुळ मोठा मोठा झाले. तुमच्या बाजापेक्षा बी जास्त बुळ माझ्या काळजाला झाली. देवाच्या एखाद्या दारात जाऊन तरी म्हणलं तिथं हातात जोडीन आणि मग चांगली देव मला बुद्ध्या देईन. इथं गावातल्या हनुमानाला कधी पाण्णा भरून पाणी ओतलंस का? अगर एखादी अगरबत्ती लावलीस का?
बरं जा जा, ये जाऊन देवाला.
पण का चलत जाऊ का कसं जाऊ? माझ्यापाशी आहे का एक रुपया तरी आहे का? बरं देव तरी तुला ज्ञान देईन चांगलं. दिरे त्याला 500 रुपये दी. आता माझ्यापाशी बी कुठंच 1000-1100 रुपये राहिलेत. हं.
या 500न काय होईन? माझा ह्याच्यात तर तुमच्या नवसच फिटायचा नाही. नवस कशाचा नवस आहे तुझा? माझा नवस आहे, मी देवाला बोललो होतो, म्हणलो होतो माझे पत्ते खेळायचे बंद झाले की मी तुला 5 किलो पेढे वाहीन. आता झालेत बंद, आता 5 किलो पेढे व्हायचे तर अजून कमीत कमीत कमी 500 तरी बघा. बाकीचे सगळे मी कुणाकून तरी घेतो ना, त्या माझ्या पसले टाक, माझ्यापाशी नाहीत बी. बरं दी म्हणतोय तर दी, अजून 500 दी दी. अहो पुन्हा बाजारला बी राहत नाहीत आपल्याला. आता हे बघा, फक्त 150 रुपये उरले. बरं जातो मी आता, बघतो माझ्या पार्टनरकडे. भागला आजच्या वेळाचं तर भागलं. बघतो आता माझ्या पार्टनरकड. मला लय हिनवीत होते भाई, पैसे नाहीत पैसे नाहीत. उठीतला आता धावतो त्यांना माझं बी वजन. दादा तुम्हाला वाटतंय तसं, पण हे का नाही देवाला नाही चालला, नुसता फिराय जाईल नाही तर इथं पते खेळत बसून मला ह्याचा काही विश्वास नाही. नाही नाही, देवाचं नाव सांगून पत्ते खेळाय कसा जाईन रे? काय बनून नाटक सांगन त्याला माहिती. ते आपण पैसे एरी देणार नाही, पण देवाला जायचं म्हणलं की देणार, म्हणून त्याला देवाचं निमित्त सांगितलं असं ना, असं मला तर वाटतंय. आता दिले ती एवढी बार, पुन्हा विश्वास ठेवायचा नाही, कधी द्यायचे नाही, काही नाही. तिच्या आईला म्हाताऱ्याच्या दिली म्हाताऱ्याने मला खर्च दिली या.
अरे हाय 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 हाय.
आहे का गांधीजी दिसतात का?
गांधी नाही रे, ह्याच्या मोदी दिसायला लागला.
काय?
हो.
अरे नीट टाक, तसे पत्ते बघू नको.
हे हे
खेळायचं असलं खेळ, नाही तर उठून जा.
ए यार काय ते नीट टाक ना जरा पानं, खेळायचं खेळायचं उठून जा, उठ.
नाही टाकी ना की काय कसला पाहिजे अजून?
बघू नको पानं, नीट टाक. हा चला ना. एक
ए चला बरं पटापट, नाही तर उठा बरं.
ए, चल रे टाक.
300 झाले,
माझे बी 300,
400 झाले,
माझे बी 400. अरे हे एक नोटाली कमी नाही माझ्याकडे, नोटाच नोट आहेत नसती या.
400 झाले,
500.
राहिलेलं खोल. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा शेठ. आमचं बी बघा ना तुम्ही, तुमचंच कुठं दाखवा लागला आम्हाला.
हा.
ह्या बघा, एक आटल्या, दोन आटले, हे तीन आटले. झाले का कोळ? उठा, लागा रस्त्याला. अण्णा चलू द्या आपलं पहिलं जुनं जे होतं ते.
चलू दे आपलं आता काय.
उठा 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 उठा, हाला तुमचं गाबाळ घेऊन हाला. हे डबन ते आमचा आहे रस्ता.
छत्री बी आपली, ती बॅग लागा
चला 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 चला.
ए, मी दाटमुंडी खेळलो होतो,
वाटायला. हा.
सांगायचंच नाही तसलं काय.
दाटमुंडी खेळलो होतो मी, दाटमुंडी खेळलो होतो. हा,
बस उठायचं आणि रस्ता धरायचा. चल.
मी दाटमुंडी खेळ, तुमच्या पाया पडतो मला मी दाटमुंडी खेळत. अरे आपण जुन्या दोस्त आहेत मारताय ना, असं असतंय का कुठे?
जुने दोस्त व्यवहारात दोस्ता जवळ जा का पैसा जवळ जा?
नाही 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 नाही, मी चेष्टा नाही खेळलो होतो,
दोस्ता जवळ का पैसे जवळ? ए भेटू नका गप, हेट.
अरे जाण बाबा.
मी चेष्टा नाही खेळलो होतो. मी असला माणूस नाही बी, मी कधी खेळत बी नसतोय.
नाही नाही
ए, पाया पडतो.
नाही नाही, पाया नाही.
ए, मी पाया पडतो.
हे पाया पडून काय पैसे देत नसतो माघारी मी. हेट. माय हे जात का नाही रे तुम गोटीने जाडो करीन. हेट. 100.
150.
गोडीत द्यायचा आकार नाही होय तुमचा.
150 झाले का? माझे 200.
250 झाले मी.
माझे 250.
250 का? ठीक आहे. चला अजून 50 आलं.
दोन 300.
काय?
काय रांड्याची जोड आहे. ए जन बाबा, कमून जाय ना, सो खेळू द्या आम्हाला, जा.
मी ना चाललं, मी कुठं नाही.
फटाक.
टाकतो.
ए, धर, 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 धर.